श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. गाणगापूर म्हणजे दत्तभक्तांची पंढरी. भीमा आणि अमरजा या पवित्र नद्यावर वसलेलं हे गाणगापूर गाव. ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचा अंश असणारे दत्त महाराज यांच्या आशीर्वादाने आणि पदस्पर्शाने पावन झालेली ही गाणगापूर भूमी. नृसिंह सरस्वती दत्त अवतारामध्ये नृसिंह सरस्वती हे दुसरे अवतार मानले जाते. नरसोबाची वाडी इथं येऊन गाणगापुराला ते आले आणि तिथेच त्यांनी 2 तप वास्तव्य केले. गाणगापूर या तीर्थक्षेत्राचे महत्त्व हे आपल्याला गुरुचरित्र ग्रंथातून ऐकायला मिळतं. माघ तृतीय प्रतिपदेला नृसिंह सरस्वती महाराजांनी आपल्या निर्गुण पादुका भक्ताकडे सुपूर्त करत सांगितलं की ह्या पादुका निर्गुण जरी असल्या तरी ह्यात माझा सगुण वास आहे. जो भाविक भक्त श्रद्धापूर्वक भक्तिपूर्वक या पादुकाचं दर्शन घेईन त्यांच्या पाठीशी मी सदा उभा राहील आणि त्याला माझा आशीर्वाद सदैव राहील. आणि तिथेच नृसिंह सरस्वती महाराज हे गुप्त झाले. असं म्हणतात की मठे ठेवितो निर्गुण पादुका पुरविती भक्ताची कामना, एक संदेह न करावा ही आमुची सत्य जाणा. म्हणजे मी इथं माझ्या निर्गुण पादुका ठेवत आहे, जो कोणी भक्त श्रद्धेनं हा माझी सेवा करीन त्याच्या पाठीशी मी सदैव उभा राहील, असं नृसिंह सरस्वती महाराजांनी सांगितलं होतं. माघ महिन्याच्या प्रतिपदेला गाणगापुरात भव्य उत्सव भरतो. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून भक्त गाणगापुराला नरसिंह सरस्वती महाराजांच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी येत असतात. जो दत्तगुरूंचा धावा अगदी मनापासून करतो त्या भक्तांच्या मनामध्ये दृढ निश्चय असतो, त्याला आजही गाणगापुरामध्ये नृसिंह सरस्वती महाराजांचे दर्शन होते. आजही गाणगापुरात नृसिंह सरस्वती म्हणजे साक्षात दत्तगुरू दिसतात. माघ प्रतिपदेला जी यात्रा भरते ते यात्रेमध्ये येणारा खरा भक्त दत्तगुरूंना म्हणजे नृसिंह सरस्वती महाराजांना, नृसिंह सरस्वती महाराज त्यांना संगमावरती हे दिसत असतात. भीमा आणि अमरजा या पवित्र नद्यावरती हे जागृतपीठ म्हणजेच गाणगापूर आहे. निर्गुण पादुकापासूनच 3 किलोमीटर अंतरावर एक संगम आहे, म्हणजेच भीमा आणि अमरजा या संगमावरती महाराज रोज स्नान करण्यासाठी येत असत. म्हणून भाविक पण काय करतात, अगोदर संगमावरती स्नान करून मगच निर्गुण पादुकेचं दर्शन घेतात. पौर्णिमेच्या दिवशी संगमावरती स्नान केल्यास खूप असं महत्त्व आहे. असं म्हणतात की या दिवशी जर स्नान केलं तर अगणित पापे हे नष्ट होतात. या संगमाच्या ठिकाणी 8 पवित्र तीर्थ आहेत.
शतकुल तीर्थ, नृसिंह तीर्थ, भागीरथी तीर्थ, पापविनाशी तीर्थ, कोटी तीर्थ, हृदपात तीर्थ, चक्रतीर्थ, मन्मथ तीर्थ या 8 तीर्थांचा वास या संगमावरती आहे असं म्हणतात. या संगमावरती एक विशाल वृक्ष आहे, त्याला आपण औदुंबर असे म्हणतात. तर या औदुंबर वृक्षाची छानशी अशी कथा आहे. चला त्या औदुंबर वृक्ष कसा निर्माण झाला ते पाहूया. तुम्ही जर गुरुचरित्र वाचलं असेल तर तुम्हाला माहीतच असेल की नरहरी नावाचा एक ब्राह्मण होता. या ब्राह्मणाला एक व्याधी झाली होती. तो अनेक ठिकाणी गेला, परंतु त्याची व्याधी काही केल्या नष्टच होत नव्हती. नंतर तो नृसिंह सरस्वती महाराजांकडे आला आणि महाराजांनी त्यांना सांगितलं की त्यांच्यापाशी एक काष्ट औदुंबर वृक्षाचं दिलं आणि सांगितलं की हे काष्ट तू संगमावरती जाऊन पूर्व दिशेला लाव, त्याला रोज पाणी घाल आणि ज्या दिवशी ह्या काष्टाला पालवी फुटेल ना त्याच दिवशी तुझा रोग बरा होईल आणि तू या व्याधीतून मुक्त होशील. असं म्हटल्यानंतर नरहरी ब्राह्मणांनी त्या सद्गुरूवर खूप असा विश्वास ठेवला, कारण सद्गुरूंनी सांगितलेला शब्द म्हणजे जणू काय त्या दगडावरची उभी रेघच आहे असं म्हणून त्या ब्राह्मणाने त्या नृसिंह सरस्वती महाराजावर विश्वास ठेवला आणि रोज त्या शुष्क काष्टाला ते पाणी घालू लागले. काही ब्राह्मण त्यांना असे म्हणाले की अरे हे वाळलेलं काटूक आहे, तू ह्याला पाणी घालून काय खरंच पालवी फुटेन का? तुला महाराजांनी तुझा रोग बरा होणार नाही म्हणून हे सांगितलं आहे. परंतु नरहरी ब्राह्मणांचा दृढ विश्वास आपल्या भक्तावर, आपल्या गुरुवर होता, म्हणून ते रोज त्या काष्टाला पाणी घालायचे. असे 8 दिवस झाले, परंतु काष्टाला काय पालवी फुटली नाही. नरहरींनी उपवास केला होता, त्यामुळं त्यांना खूप असं अस्वस्थ झालं. परंतु त्यावेळेस नृसिंह सरस्वती महाराज तिथे आले आणि त्यांनी आपल्या कमंडलूचं पाणी त्या शुष्क काष्टावर टाकलं. त्यावेळेस असं घडलं की त्या शुष्क काष्टाला पण पालवी फुटली आणि त्याच दिवशी नरहरी ब्राह्मणांची सर्व व्याधी दूर झाली. हाच तो औदुंबर वृक्ष आहे. तुम्हाला ही कथा पूर्ण गुरुचरित्रामध्ये वाचायला मिळेल. असंच आहे, जो कोणी भक्त आपल्या गुरुवर श्रद्धेनं आणि विश्वास ठेवतो ना, त्याच्या सर्व मनोकामना हे पूर्णच होत असतात. लाखो भाविक त्या वृक्षाला आपला धागा बांधतात आणि आपल्या इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करतात आणि त्यांची इच्छा ही आपले गुरु म्हणजेच नृसिंह सरस्वती महाराज नक्कीच पूर्ण करतात. या ठिकाणी येणारे भक्त औदुंबर वृक्षाखाली गुरुचरित्राचे पारायणही करत असतात. या संगमापासून थोडे दूर भगवान परशुरामांनी लोककल्याणासाठी अनेक यज्ञ केले होते. या यज्ञाची राख म्हणजे त्यात भस्माचा डोंगर आहे. ही विभूती लावल्याने लोकांचे रोग बरे होतात, अनेक पीडा नष्ट होतात, भूतबाधा दूर होते. म्हणून या ठिकाणी येणारा भक्त श्रद्धेनं तो भस्म घरी घेऊन जातो.
शेकडो वर्षाचा काळ गेला तरी ह्या भस्माचा डोंगर आपल्याला पाहायला मिळतो. ज्यांनी अखंड सृष्टी निर्माण केली, ब्रह्म, विष्णू, महेश या तिन्ही देवतांची ताकद म्हणजे श्री दत्तगुरु महाराज आहे. म्हणून त्यांना त्रिमूर्ती असेही म्हटले जाते. गुरु दत्तात्रयाची जो मनापासून भक्ती करतो त्या भक्ताने नुसते दत्त महाराजांचे स्मरण जरी केलं ना तरी तात्काळ गुरुदेव दत्त त्यांना प्रसन्न होतात. क्षणाचा विलंब न करता वाऱ्याच्या वेगाने ते आपल्या भक्ताकडे धावून येतात. श्री गुरुदेव दत्त भक्तांनी त्यांचं स्मरण केलं तर ते तात्काळ हजर होतात. म्हणूनच त्यांना स्मृती कानी असे म्हटलं जातं. निर्गुण पादुका, निर्गुण पादुक्याचं काय आहे? त्या निर्गुण पादुका म्हणजे काय? तर ज्यांना आकार नाही त्यांना निर्गुण पादुका म्हणतात. म्हणजे त्यांना पाय नाहीत, त्यांना हात नाहीत, म्हणून त्यांना निर्गुण पादुका असेही म्हणतात. यांना आजपर्यंत कधीही पाणी, दूध, दही यांचा स्पर्श झाला नाही. म्हणजे यांचं पूजन हे सावळ्यात सोहळ्यात केलं जातं. म्हणूनच भाविकांना त्यांचं दुरूनच दर्शन हे घ्यावं लागतं. वस्ती राणी संगमासी, तिथे नित्य भिक्षेशी, तया गाणगापुरासी. श्री नृसिंह सरस्वती महाराज हे गाणगापुरात नित्य भिक्षेसाठी 12:30 यावेळेस येत असतात, असे काही भावी भक्तांचा अनुभव आहे. आणि त्यामुळेच गाणगापुरामध्ये मधुकिरी वाढणं आणि मागणं ह्याला खूप महत्त्व आहे. म्हणजे जो कोणी भक्त गाणगापुरात जाऊन भिक्षा वाढेल किंवा मागेल याला खूप असं महत्त्व म्हटलं आहे. या निर्गुण मनामध्ये ज्याला भूतबाधा झाली आहे, लाखो भाविक तिथं येतात. आणि लाखो भाविक तिथं आल्यानंतर ते पिशाच मुक्तीसाठी ज्यावेळी सद्गुरूंची आरती चालू होते ना, त्यावेळी भूतबाधा असणारे लोक त्या भगव्या खांबावर चढतात आणि मुक्तीसाठी दत्तगुरूंचा धावा करतात. त्यावेळेस जोरजोराने ते येणाऱ्यांना जे काय किंकाळ्या असतात ना, ते पाहून त्यांच्या मनाचा थिरका होतो. एवढं भूतबाधा त्यांना भयंकर झाले असते. ज्यावेळेस दत्त महाराजांची आरती होते ना, त्यावेळेस ते त्यांच्या अंगातील भूत हे संचार करत असतात. ते बघणाऱ्याला हे खूप असं वाईट आणि दर्दनाक वाटतं. ज्यांना भूतबाधा झाली आहे ना, त्या व्यक्तीने दत्तगुरूच्या त्या वडाकडे पाहिलं की दत्तगुरूंची जी शक्ती आहे ना, ती नकारात्मक शक्ती निघून जाते. दत्तगुरूच्या त्या वज्राकडे पाहिल्यानंतर ती निगेटिव्ह असते ना, ती शरीरात ती निघून जाते, त्या व्यक्तीला मुक्ती मिळते. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत ते बऱ्याच जणांचा खूप अनुभव आहे की ज्यांना भूतबाधा झाले ते गाणगापुरात जाऊन ते दूर करतात. या सर्व गोष्टी विश्वासाच्या आहेत. ज्यांना दत्तगुरूवर अफाट विश्वास आहे त्यांनी मनापासून त्यांची भक्ती करा. बघा, त्यांच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात. यासाठी दत्तगुरू त्यांच्या क्षणाचा विलंब न करता आपल्या भक्ताच्या हाकेलाही धावून येतात. ते भूकाचे रक्षण करतात आणि ते वज्रासारखे आपल्या मागं उभं राहतात. म्हणून श्री गुरुदेवांची भक्ती ही मनापासून करा, कारण दत्तगुरुदेव हे आपल्या भक्तासाठी नक्कीच हाकेला धावून येतात. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.